स्वामी भक्तांनो, असेच भक्तिमय व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली घंटी नक्कीच दाबा. याने तुम्हाला आपले व्हिडिओज सर्वात अगोदर मिळतील. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र अध्याय पंधरावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री गुरुभ्यो नमः. ऐक शिष्या नामकरणी, धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती गुरुचरणी लीन जाहली परियेसा. तू माते पुसतोसी होत मन संतोषी, गौप्य भावया कारण कैसी, सांगेन एक एक चित्ते. महिमा प्रकट झाली बहुत, तेने भजती लोक अमित, कामार्थ भावे म्हणून समस्त येती श्री गुरूंच्या दर्शना. साधू असाधू धूर्त सकळी, समस्त येती श्री गुरुजवळी, वर्तमानी खोटा कळी, सकळी शिष्य हो म्हणती. पाहे पा पूर्वी भार्गव राम अवतरोणी, निश्चत्र केली मेदिनी, राज्य विप्रांसी देऊनी, गेला आपण पश्चिम समुद्रासी. पुनरपी जाती तयापासी, तोही ठाव मागवयासी, या कारणे विप्रांसी काक्षान सुटे परियेसा. उबगोणी भार्गव राम देखा, गेला सागरा मध्योदका, गौप्य रूपे असे एका, आणिक मागतील म्हणोनी. तैसी श्री गुरुमूर्ती ऐक, राहिले गुप्त कारणिक, वर मागतील सकळीक, नाना याती येवोनिया. विश्वव्यापक जगदीश्वर, तो काय देऊ न शकेवर, पाहुणी भक्ती पात्रानुसार, प्रसन्न होय परियेसा. या कारणे तया स्नानी, श्री गुरु होते गौप्य गुणी, शिष्या सकळासी बोलावुनी, निरोप देती तीर्थयात्रे. सकळ शिष्या बोलावुनी, निरोप देती नृसिंह मुनी, समस्त तीर्थे आचरोणी, यावे भेटी श्री शल्या. ऐकोणी श्री गुरुचे वचना, समस्त शिष्य धरिती चरणा, कृपामूर्ती श्री गुरुराना, का उपेक्षिसी आम्हासी. तुमचे दर्शन मात्रेसी, समस्त तीर्थे आम्हासी, आम्ही जावे कवन ठायासी, सोडोनी चरण श्री गुरुचे. समस्त तीर्थे श्री गुरुचरणी, ऐसे बोलती वेदवाणी, शास्त्री ही तेची विवरिण, असे स्वामी प्रख्यात. जवळी असता निधान, केवी हिंडावे राणो रान, कल्पवृक्ष सांडून, केवी जावे देवराया. श्री गुरु म्हणती शिष्यांसी, तुम्ही आश्रमी संन्यासी, राहू नये पाच दिवशी, एके ठाई वास करीत. चतुर्थाश्रम घेऊनी, आचरावी तीर्थे भुवनी, तेने मनी स्थिर होऊनी, मग राहावे एकस्थानी. विशेष वाक्य आमुचे एक, अंगीकारणे धर्म अधिक, तीर्थे हिंडुनी सकळीक, मग यावे आम्हा पासी. बहुधान्य नाम सवस्तरासी, येऊ आम्ही श्रीशैल्यासी, तेथे आमुचे भेटीसी, यावे तुम्ही सकळीक हो.
ऐसे परिशिष्यास श्री गुरु सांगती उपदेश, समस्त लागती चरानास, ऐक शिष्या नामधारका. शिष्य म्हणती श्री गुरुस, तुमचे वाक्य आम्हा परिस, जाऊ आम्ही भरवसे, करू तीर्थे भूमीवरी. गुरूंचे वाक्य जोण करी, तोची पडे रोरवी घोरी, त्याचे घर यमपुरी, अखंड नरक भोगी जाणा. जावे आम्ही कवन तीर्था, निरोप द्यावा गुरुनाथा, तुझे वाक्य दृढ चित्ता, धरुणी जाऊ स्वामिया. जे जे स्थानी निरोप देसी, जाऊ तेथे भरवसी, तुझे वाक्यची आम्हासी, सिद्धी होय स्वामिया. ऐकोनी शिष्याचे वचन, श्री गुरुमूर्ती प्रसन्न वदन, निरोप देती साधारण, तीर्थयात्रे शिष्यांसी. या ब्रह्मांड गोलंकात, तीर्थराज काशी विख्यात, तेथे तुम्ही जावे त्वरित, सेवा गंगा भागीरथी. भागीरथी तटाक यात्रा, साठी योजने पवित्रा, साठी कृच्छ फळ तत्र, प्रयाग गंगाद्वारी द्विगुण. यमुना नदीत का टाकेसी, यात्रा विसगाव परियेसी, कृच्छ तितुकेसी जाना एसी, एको मणे अवधारा. सरस्वती म्हणजे गंगा, भूमीवरी असे चांगा, चतुर्विशाती गावे अंगा, स्नान करावे तटाकी. तितुकेची कृष्ट फल त्यासी, यज्ञाचे फल परियेसी, ब्रह्मालोकी शाश्वतेसी, राहे नर पितृसहित. वरुणा नदी कुशावर्ती, शतद्रु विपाशका ख्याती, वितस्ता नदी शरावती, नदी असती मनोहर. मरुद वृद्धा नदी थोर, असिक्री मधुमती येर, पयस्वी घृतवती तीर, तटाक यात्रा तुम्ही करा. देवनदी म्हणजे एक, असे ख्याती भूमंडळीक, पंधरा गावे तटाक यात्रा तुम्ही करावी. जितुके गाव तितके कृच्छ, स्नान मात्रे पवित्र, ब्रह्महत्यादी पातके नाश तत्र, मनोभावे आचरावे. चंद्रभागा रेवतीसी, शरयू नदी गोमतीसी, वेदिका नदी कौशकेसी, नित्य जला मंदाकिनी. सहस्रवक्ष्रा नदी थोर, पूर्णा पुण्य नदी तेर, बाहुदा नदी अरुणा थोर, शोषण गावे तटाक यात्रा. जेथे नदी संगम असती, तेथे स्नान पुण्य अमिती, त्रिवेणी स्नान फळे असती, नदीचे संगमी स्नान करा. पुष्कर तीर्थ वैरोचनी, सन्निहिता नदी म्हणून, नदी तीर्थ असे सगुणी, गया तीर्थी स्नान करा. सेतुबंध रामेश्वरी, श्रीरंग पद्मनाभसरी, पुरुषोत्तम मनोहरी, नैमिषारण्य तीर्थ असे. बद्री तीर्थ नारायण नदी असती अतिपुण्य, कुरुक्षेत्री करा स्नान. अनंत श्री शैल्य यात्रेसी. महालय तीर्थ देखा, पितृ पितरी तर्पणी ऐका, द्विचत्वारी कुळे निका, स्वर्गासी जाती भरवसी. केदार तीर्थ पुष्कर तीर्थ, कोटी रुद्र नर्मदा तीर्थ, मातुकेश्वर कुब्ज तीर्थ, कोकामुखी विशेष असे. प्रसाद तीर्थ विजय तीर्थ, पुरी चंद्र नदी तीर्थ, गोकर्ण शंखकर्ण ख्यात, स्नान बरवे मनोहर.
Ayodhya Mathura काचीसी द्वारावती गयेसी शालग्राम तीर्थासी शबलग्राम मुक्ती क्षेत्र गोदावरी तटाकेसी योजवणी सहा परियेसी तेथिली महिमा आहे ऐसी वांजपेय तितुके पुण्य. सव्य अपसव्य वेळ तिनी तटाक यात्रा म्हणून मी स्नान करिता होय ज्ञानी महापातकी शुद्ध होय. आणिक दोन्ही तीर्थे असती प्रयाग समान असे ख्याती भीमेश्वर तीर्थ म्हणती वंद्रा संगम प्रख्यात. कुशर्तपर्ण तीर्थ बरवे तटाक यात्रा द्वादश गावे गोदावरी समुद्र संगमे षटत्रिशत कुच्छफल. पूर्णा नदीच टाकेसी चारी गावे आचरा हर्षी कृष्णावेणी तिरासी पंधरा गावे तटाक यात्रा. तुंगभद्रा तीर बरवे तटाक यात्रा वीस गावे पंपा सरोवर स्वभावे अनंत महिमा परियेसा. हरिहर क्षेत्र असे ख्याती समस्त दोष परिहरती तैसीच असे भीमरती दहा गावे तटाक यात्रा. पांडुरंग मातुलिंग क्षेत्र बरवे पुरी गागण तीर्थे असती तेथे चांग अष्टतीर्थे मनोहर. अमराजता संगमात कोटी तीर्थे असती ख्यात वृक्ष असे अश्वत्थ कल्पवृक्ष तोची जाणा. तय अश्वत्थ सन्मुखेसी नृसिंह तीर्थ परियेसी तया उत्तर भागेसी वाराणसी तीर्थ असे. तया पूर्व भागेसी तीर्थ पाप विनाशी तदनंतर कोटी तीर्थ विशेष पुढे रुद्रपाद तीर्थ असे. चक्रतीर्थ असे एक केशवदेव नायक ते प्रत्यक्ष द्वारावती देख मन्मथ तीर्थ पुढे असे. कल्लेश्वर देवस्थान असे तेथे गंधर्व भुवन ठावळ ऐसे अनुपमे सिद्धभूमी गागनापूर. तेथे जे अनुष्ठान करीती तया इष्टार्थ होय त्वरिती कल्पवृक्ष आश्रयाती कान नोहे मनोकामना. काकिनी संगम बरवा भीमा तीर क्षेत्र नावा अनंत पुण्य स्वभावा प्रयागा समान असे देखा. तुंगभद्रा वरदानडी संगमस्थानी तपोनिधी मला पहारी संगमी आदी पापे जाती शतजन्माची. निवृत्ती संगम असे ख्याती ब्रह्महत्या नाश होती जावे तुम्ही त्वरिती. श्री गुरु म्हणती शिष्यासी सिंहराशी बृहस्पती येता तीर्थे संतोषती समस्त तीर्थी भागीरथी येऊनिया ऐक्य होय. कन्यागती कृष्णे प्रती त्वरित येते भागीरथी तुंगभद्रा तुळागती सुरनदी प्रवेश परियेसा. कर्नाटकासी सूर्य घेता मलप्रहरा कृष्णा संयुता सर्वजन स्नान करिता ब्रह्महत्या पापे जाती. भीमा कृष्णा संगमेसी स्नान करिता परियेसी साठ जन्म विप्रवंशी उपजे नर परियेसा. तुंगभद्रा संगमी देखा त्याहुनी त्रिगुण अधिका निवृत्ती संगमी ऐका चतुर्गुण त्याहुनी. पाताळ गंगेची ये स्नानी मल्लिका अर्जुन दर्शनी षडगुण फल तयाहुनी पुनरावृत्ती त्यासी नाही. लिंगालयी पुण्य द्विगुण समुद्र कृष्णा संगमी अगण्य कावेरी संगमी पंधरा गुण स्नान करा मनोभावे. ताम्रपर्णी यची परी पुण्य असंख्य स्नान मात्री कृतमाला नदी तीरी सर्व पाप परिहरे. पयस्विनी नदी आणिक भवनाशिनी अतिविशेष सर्व पापे हरिती एक समुद्र स्कंद दर्शने. शेषाद्री क्षेत्र श्रीरंगनाथ पद्मनाभ श्रीमदनत पूजा करुणी जावे त्वरित श्रीनाम मल्ल क्षेत्रासी. समस्त तीर्था समान असे आणिक कुंभकोण कन्याकुमारी दर्शन मत्स्य तीर्थी स्नान करा. पक्षी तीर्थ असे बरवे रामेश्वर धनुष्य कोटी नावे कावेरी तीर्थ बरवे रंगनाथा सनिध. पुरुषोत्तम चंद्रकुंडोसी महालक्ष्मी कोल्हापुरासी कोटी तीर्थ परियेसी दक्षिण काशी करवीर स्थान. महाबळेश्वर तीर्थ बरवे कृष्णा उगम तेथे पहावे जेथे असे नगर बहे पुण्यक्षेत्र रामेश्वर. तया सनिध असे ठाव कोल्हग्रामी नृसिंहदेव परमात्मा सदाशिव तोची असे प्रत्यक्ष. भिल्लवडी कृष्णातिरी शक्ती असे भुवनेश्वरी तेथे तप करीती जरी तेची ईश्वरी ऐक्यता. वरुणा संगमी बरवे तेथे तुम्ही मनोभावे स्नान करा मार्कंडेय नावे संगेश्वरू पूजावा. ऋषींचे आश्रम कृष्णातिरी असती उत्तम स्नान करिता होय ज्ञान तया सनिध कृष्ण पुढे. पुढे कृष्णा प्रवाहात अमरापूर असे ख्यात पंचगंगा संगमात प्रयागहुनी पुण्य अधिक. अखिल तीर्थे तया स्नानी तप करीती सकळ मुनी सिद्ध होय त्वरित ज्ञानी अनुपम क्षेत्र परियेसा. ऐसे प्रख्यात तया स्थानी अनुष्ठी सता दिवस तिनी अखिलाभीष्ट पावोनी पावती त्वरित परमार्थी. जुगालय तीर्थ बरवे दृष्टी पडवा मुक्त भावे शूर्पालय तीर्थ बरवे ऐसे पुढे परियेसा. विश्वामित्र ऋषी ख्याती तप छाया भगवती तेथे समस्त दोष जाती मलप्रहार संगमी. कपिल ऋषी विष्णुमूर्ती प्रसन्न त्यासी गायत्री श्वेतशृंगी प्रख्याती उत्तरवाहिनी कृष्णा असे. तया स्थानी स्नान करिता काशीहून शतगुणिता एक मंत्र तेथे जपता कोटी गुणे फळ असे. आणिक असे तीर्थ बरवे केदारेश्वरा ते पहावे पिठापुरी दत्तात्रेय देव वास असे सनातन. आणिक असे तीर्थ थोरी प्रख्यात नामे मणिगिरी सप्तऋषी प्रीती करी तप केले बहु दिवस. वृषाभ्राद्री कल्याण नागरी तीर्थे असती अपरंपारी नवे संसार येर झारी तया क्षेत्रा आचरावे. अहो बळाचे दर्शन साठी यज्ञ पुण्य जाण श्रीगिरींचे दर्शन नवे जन्म मागुती. समस्त तीर्थे भूमीवरी आचरावी परिकरी रजस्वला होता सरी स्नान करिता दोष होय. संक्रांती कर्काटक धरुणी त्यजावे तुम्ही मास दोन्ही नदी तीरी वास करीती कोणी त्यासी काही दोष नाही. तयामध्ये विशेष त्यजावे तुम्ही तीन दिवस राजस्वला नदी सुरस महानदी येणे परी. भागीरथी गौतमीसी चंद्रभागा सिंधू नदीसी नर्मदा शरयू परियेसी त्यजावे तुम्ही दिवस तिन्ही. ग्रीष्मकाळी सर्व नदीस रजस्वला दहा दिवस वापी कुटतंटाकास एक रात्र वर्जावे. नवे उदयक जया दिवशी येता ओळखा रजस्वलेसी स्नान करिता महादोषी येणे परिवर जावे. साधारण पक्ष तुम्हासी सांगितली तीर्थे परियेसी जे जे पाहल दृष्टीसी विधिपूर्वक आचरावे. ऐकोनी श्री गुरूंचे वचन शिष्य सकळ करीती नमन गुरु निरोपकारण म्हणून निगती सगळीक.
सिद्ध म्हणे नामधारकासी निरोप घेऊन श्री गुरुशी शिष्य गेले यात्रेसी राहिले श्री गुरु गौप्य रूपे. म्हणे सरस्वती गंगाधर पुढील कथेचा विस्तार ऐकता होय मनोहर सकळाभिष्टेर साधती. गुरुचरित्र कामधेनु श्रोते होऊनी सावधानु जे ऐकती भक्तजनु लादती चारी पुरुषार्थ. ब्रह्मरसाची गोडी सेवितो आम्ही घडोघडी ज्यासी होय आवडी साधे त्वरित परमार्थ. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्रीनृसिंहसरस्वती उपाख्यानाय सिद्ध नामधारक संवादे तीर्थयात्रा निरूपण नाम पंचदशो अध्याय. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या एकशे दोन. श्री गुरुदत्तात्रेय परणमस्तु.